sajjangad आवर shridhar swami होते. shridhar स्वामींना एकाने विचारलं की तुमचा 13 कोटी जप पूर्ण झाला आहे का? तर shridhar स्वामींनी उत्तर दिलं, 2 लाख तरी झालं असेल की नाही शंका आहे म्हटले. तर त्या साधकाला आश्चर्य वाटलं की एवढे मोठे अधिकारी सत्पुरुष सारख्या नामामध्ये असतात. मग त्यांनी स्वामींना विचारलं, तेव्हा स्वामींनी सांगितलं, नामाला बसल्यानंतर केव्हा नाम नाहीसं होतं आणि केव्हा मी त्यात विलीन होतो तेच मला कळत नाही म्हटले. त्यामुळे shriram जयराम जय जयराम म्हणता म्हणता ते स्वतःच केव्हा राममय होतात हे त्यांचं त्यांनाच कळत नाही. म्हणून सतत नामाचं आलंबन ठेवलं की नाम आणि नामी यांच्यात अभेद होतो, त्याला नामसाधनेतला सोहम भाव म्हटलेला आहे. नामसाधनेतला अजपा भाव की नाम घेत होता आणि नाम घेता घेता नाम घेणाराच ज्याचं नाम घेतो आहे ते झाला, म्हणजे सहा अहम. ज्या रामाचा जप मी करतो आहे तो राम मीच आहे. त्यालाच गोंदवलेकर महाराजांनी नाम आणि नामी यांच्यातला अभेद म्हटलेला आहे.